अहो
अहो तुम्ही अशा असताना मामी मला अजिबात वाटलं नव्हतं एक क्षण सगळं थांबणार नाही मामा आला ना मामा सांगा जावई चिडून गेले आणि परत कधी येणार नाही पेशे चाल के
तुम्ही तुम्ही तुमच्या शोधात थांबून राहा ना परत कधी यायचं नाही धरा हे तुमचं
अरे कशाला येतोय मी इथं परत काही इज्जत आहे का माही चाल चाल तू
हा, येते ना मग हळू ना.
आवाज जावाय बापू आवाज जावाय बापू ऐका हो.
नाही नाही तू चल
थांबा जावाय बापू अहो जावाय बापू थांबा.
अहो नाही नाही मामी मी काय थांबणार नाही.
पावसाचं वातावरण झालंय पाऊस येईना ते राम राम सरपंच काय नाही बसलो होतो निवांत कस काय येणं गेलं
राम राम पांडव काय चाललंय रोडवरून दिसले तुम्ही आता ग्रामपंचायत इलेक्शन आहे म्हटलं मतदानाच्या गाठी बिटी घ्यावाच लागतात ना नाही तुमच्याकडे काय गरज आहे हक्काचे माणसं आहेत बरोबर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. अहो आमच्याकडे काय यायची गरज आहे हा? हक्काचे माणसं आहेत आम्ही तुमच्या हा काय नाही ते जावई येणार आहे तेव्हा वाट बघत बसलोय हा
बरं काय चाललंय अजून? जावई आता तर आठ दिवस जरी गेले
आता तुम्हाला काय सांगायचे सरपंच सांगू नाही ती वेळ आहे काय झालं चार आठ दिवस झालं का जावई इकडे येतोय बरं येतोय ते येतोय बायकोला सारखं म्हणतोय चल सासरवाडीला चल सासरवाडीला आता तिला नाविलाज आहे आणि त्याच्यात तुम्हाला माहिती आहे, माझी पहिली मंडळी वारलेली आता ही दुसरी केलेली सासरा अन आपलं जावईन लेक आली हा, बघू द्या काय फरक नाही पडत सारं माहिती आहे तिला हा.
हम्म. काय बर बरोबर हा. ती तिकडून बघा ती राग राग तिला माहित झालं काय येणार आहे? माहिती आहे? बर
काय होतंय ते जोडी इकडं आली
अरे तिचं लय राग राग बघा ती ते बघा तुम्ही डोळे हा ते बघा
बघ बघू द्या राव हे सरपंच आले चहा ठेव हे दोन कप
नाही नाही नको नको चहा नको चहा नको ते
तर मग काय होते ती लेखन जावई आलेत का की इतकी कुरकुर करते त्यांना करते मला करते मला नीट बघत नाही आणि त्यांना तर बघतच नाही काय सांगायचं बरं ते तर येतो तर येतो जावई संग बोकांडी दुसरा आणतो जोडीदार त्याचा कोण हा.
हम्म. बरोबर अरे अवघडच आहे. हा हा तू एक असतो राव कधी मध्ये गावात हिंडत येते पेत पेत हा
ते गावात नुसते पेत येत बाकी काही नाही या आमच्या जावायला तर काय उठसूट दारू तर त्याचा प्रपंच नीट बघा ना.
हम्म. पहिल्या बायकोची एवढीच पोरगी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जीव लावणं भागत झालं
बरं आता काय होतंय ते पोटचं लेकरू आहे नाही सोडून देता येत हा लेक असून लेक असली तरी ते माहेराला हा बापाकडे येतच असते काय अवघड आहे हो आपलं
हम्म. नाही बरोबर नाही नाही सांभाळलं बरोबर आहे. जसं असेल तसं पण एवढा नाही ना सणासुदीला दिवाळीला दसऱ्या याला
अहो त्याच्या तिकडे राहावा तिकडे सणसूद करावा बरं इकडं आला ना तर आमचा सणसूद होत नाही
हम्म. नाही नाही दिवाळीला यायला त्यानं येणं रक्षाबंधनला येणं हम्म.
याय ना का पण मग इकडं अं, तू तुम्हाला होत ना मग ती बायको मला बोलती आता
हम्म. आता रक्षाबंधन आलंय चार दिवसावर मग यायची असेल नाही तर नाही पण हा आठ दिवसाला आहे.
रात चार दिवस हो काय आला ते आठ दिवसाला पळतोय सासरवाडीला महिन्यातून तीनदा येतोय सरपंच
बरोबर आहे.
काय आता जे आहे ते बरं आहे.
अवघड आहे बरं चला येऊ का मग दिसले म्हणून आलो बाकी हम्म.
हा बरं जा बरं आई आल्या तर ढोंग आलंय सासरे बा मटण आणा सासरे बा जे सीझन असेल ना आमरस तर मी सांगतो पहिल्या पहिल्या पेटीतला त्याला आमरस का खाऊ घालावा लागतोय दीड आणि दोन दोन हजार रुपयाची पेटी आणावं लागते सुरुवातीचाच काय आता जे आहे ते बघ नशिबात काय म्हणतात ना हा
हम्म. बरोबर आहे. अवघड अवघड आहे. जाऊ दे नाही आता कसं आहे जसं आलंय तसं नाही जाता हे करून
अहो, असा ना का त्याचा प्रपंच आहे तिकडं करावं ना त्यांनी इकडं आमच्या प्रपंचात काय डोका त्यांनी त्याच्यामुळे आमच्या नवरा बायकोचे बरं आम्हाला असं बोलायला उसंत व्हाय ना हो.
बरोबर
हा ऐकू द्या राव तुम्ही काय नका टेन्शन घेऊ तुम्ही हा मी आहे आता ह्या का माया पाचीलाच पुजलेलं आहे सरपंच ती सकाळ उठल्यापासून सुरू होतंय तर झोपेपर्यंत जेवढा झोपेन तेवढा शांत आहे मी हा या या काय नाही काय नाही हीच मोठी अडचण आहे माई हा आणि ते मतदानाचं टेन्शन ना घेऊ आता ह्या बायकोचं नाव सुद्धा घातलेलं आहे मी मतदानात हा पण आता हिला सांगून की तुम्हा तुमच्याच पॅनलला मतदान करायला लावणार त्याला मी.
आहे का ते बरं का तुमची बायको ते बघा कसे नाही, मी कशाला घेऊ पण तुम्हाला त्रास हा हा हम्म. बरोबर. बरोबर चल येऊ का मग चालेल. काय अडचणी आल्याच कळवत जा जाऊ दे नाही तर नको नाही नाही ते काय अडचण नाही. घातलंय का बरोबर हम्म. हा नाही तर काय आहे, तुम्ही इकडे आणि बायको इकडे तसं नको व्हायला नाही ना बर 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 चालेल येऊ का मग चालेल हा.
नाही नाही असं नाही होणार आम्ही जोडीने येऊ मतदानाला बस हा, हा, चालेल या. हा या या हा, काळजी नका करू तिला कस काय याय ना जावई हो
बाया पडायचं
आईला पडला बाई जावई पिऊन आलंय काय नाही
आल्या आल्या पण
असं काय बोलत्या? लग्न करून पाठवले आलं इकडे तर तर चार दिवसाला इकडे तर.
आश.
तर हे आले काय
आता काय झालं बसा की
बसतो ना
काय म्हणत होता ते सरपंच
ते कशाला काय म्हणते न बिचारे ते मतदान मागायला आले ते विचारित होते घरचे हाल हवाला
दादा
अरे
नमस्कार मामा नवीन मामी दादा बरं आहे ना
नाही नाही तुमचं वाचन सुन पडलंय सगळं
करमतच नव्हतं मला तुम्हाला सांगतो अजिबात करमत नाही
अहो अहो पाहुणे नका तुम्ही दारू पेत जाऊ राव संसार चांगला चाललाय तुमचा नका संसारात इग्न आणू हा
दादा या असं दिलं पाहून मला हा? यात यात एका हातातल्या बांगड्या फोडून टाकल्या सगळ्या
अरे लग्नात लय चांगला होता पाहुणा पण काय झालंय त्याला निस काय सांगते सोबती वाईट
मागून त्याला शेंडी फुटली
अगं त्याला नवरा आहे सण करून घ्यायचं का
येत पाहुणे
मला नको सांगू मला तू सांगूच नको मी काय करायला पाहिजे
उठला सुट उठला सुटला बापापाशीच येते
अगं मला यायचंच नाही राहत ग या नाचकाला कळत नाही उठला का चालला माहेरी उठला का चालला माहेरी माझा
अगं नवऱ्याला कसं बोलायचं असतं ते कसं का असं नाही काय का असं नाही कसं बोलायचं असतं तू असं बोलल्यावर कसा राहील नवरा सांग बर
तू जाऊन पाहते का दोन महिने
शिक शिक ए
आई काय म्हणते तुमची लेक बघा
मग अनुभव येईल ना.
ए यार
हे आलं तुमच्या काय शिकवलंय का
अरे प्रेमानं सांगते आई आहे ती तुई
काय प्रेमाने नाही सांगितलं दिला असं दोडगाळ पाडून येऊ नाही वाटत मला तुमच्याकडं
अरे सावत्र जरी असली तरी आई आहे तुई ती
नाही नाही मी सख्खी आई नाही ना सावत्र सांगा तिला माझं काय चालत नाही
थांबा ए
पाहुणे खाली बसा जावई खाली नको रे
नाही
जावई चांगलं आहे तसं
मग नवीन मामी चांगल्या आहेत माझ्या
हा? हा जावई चांगला आहे मामी चांगली आहे वाईट तर आम्ही दोघंच आहे ना
काय तब्येत केली पाहुणे जरा जीवाला खात जा निसते दारू नका पियत जाऊ हा
अहो, दोन टाइम चांगलं तुडवीत आहे.
आता काय मटन बिटन काय भेटणार नाही तसलं सांगते अजिबात.
मामा तुम्हाला सांगतो आता तुमच्याकडे आलो ना असा व्यायाम करणार आहे ना मी अयो हात द्यावो अयो मामा
हा. हळूच लागन पाहुणे हळूच जरा.
पिचाकला काय ना.
अरे
इकडं पा इकडं
अगं तब्येत बरी होतो मामा समोर थोडी नाही का
काय वास येतोय काय तोंडाचा वास येतोय पाहुणे तुमचा आता काय
हे खाते का हे खाते खाते का तब्येत होऊन हा, महिन्यापासून आंघोळ नाही करेल रोज उठला का तिथं दारूच्या दुकानात चुप काय चुप दिसा ना
बस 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 तू बस हा असं पेलेल्या माणसाला कोण नसतंय घाबरत कुत्रा नाही घाबरत वाटाचं कुत्र
घाबरतच नाही राव तुमची पोरगी मला कुत्र घाबरत नाही मला ती
ते ते मारा भेना घाबरत असन कारण तुम्ही असे असे चला आता
अहो बास करा काय या बारक्या पोरांगत झाले बाई लय अवघड झाले मला असं वाटतंय मी तर पस्तावलीच ग लगीन करून रे देवा
बरं आता आता काय अडचण तुला ते मा माझ्या संग लग्न करून काय अडचण आली तुला
ही तुमची रोज पोर इथं येऊन पडली दारात रोज
अरे मग आता
अय बाई
दररोज येते आठ दिवसातनं
अरे पण आता लेक जावं ती
माझ्या बापाचं घर आहे. जोवर मा बाप मरत नाही तर मी मा बापाच्या दारात येईन तू कोण आली आत्ताची मागून ये ना आता तिकड झाली काय मागून येऊन
ए स्वभाव मेला तरी मी दारात येईन मेला तरी दारात येईन मेला तरी दारात येईन माझा अधिकार आहे इथं यायचा मग सासूरवाडी आहे ती.
तुम्ही गप्पा का तुम्ही गप्पा का गेला सण होईना ना
सण कोणता सण करायचा मामी तुम्हाला सांगा कोणता सण होत नाही तुम्हाला ती म्हणले ना सण होत नाही
आ? अहो, ही पोरीगतच बोलायला लागली मला
पोरी का मम्मी पोर नाही का
ए थांब सर ए सरपंचाचा फोन आला थांब
अख्खा आयुष्यात वाटोळ करून दिलं
काय हो सरपंच थोडं गावाला चार दिवस अहो लेक जावई आलेले आहेत त्यांचा पाहुणचार हा नाही मंडळी करीन पाहुणचार त्यांचा
नाही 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 मी कशाला करू पाहुणचार ते सरपंच काय सरपंच सरपंच लावलाय ठेवा फोन फोन ठेवा ठेवा फोन
अरे अरे, मत मत महत्व अरे महत्वाचं काम आहे
आणि काय नाही दादा मी काय चार दिवस नाही मी यांना जबरदस्त घेऊन ये मला वडीत वडीत घेऊन आलाय मी काय मा हौशीन नाही आले
बर बर ठीक आहे एक काम करा हा
चार दिवस नाही चार दिवस नाही शक्य नाही आठ दिवस राहू आम्ही
काय बोलले
चार दिवस शक्य नाही आपल्याला आठ दिवस राहून जाऊ बिंदास राहू
बरं ऐका ए तुम्ही राहा व्यवस्थित चार काय आठ दिवस राहा बायको हे तुम्हाला चांगलं चुंगलं का खाऊ घालीन आणि तिला
तू या अजून दिलं नाही जाऊन जाणून जा तिकडं वा.
नाही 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 नाही.
स्वयंपाकात मदत कर तिला स्वयं
माझ्या ना जमणार नाही मी काय तुमचं उक्ता घेतलाय का शेतातली कामं करू का जनावराला घाया घालू का तुम्हाला खायला करून घालू का ह्या तुमच्या लेकीला लाडक्या चुटकीला घालू
अरे
ऐ तुझ्या आधी ना
इकडे अरे ते पाहुण्याला जावायला काम सांगतो मी दोन कामं सांगत होतो तो चार काम सांग घे करून आणि लेकीला पण मदतीला घे तू स्वयंपाक पाण्याला धुणे भांड्याला हा
दादा एवढ्या जरी हळू बोलल्या तरी इथपर्यंत येतोय हा
नाही नाही जरा हे हे काय बघा तुम्हाला मस्त माहिती आहे तुमचं प्रेम आहे जरा जावई की समोर तरी का बसवर का नाही माणसाने नाही हे असं लगेच अं, पर जवळजवळ चिटकाचं मला नाही पटत भाई मी पंधरा दिवस राहणार आहे.
बरोबर आहे दादा माझा दादा ही आत्ताच्या आली तुम्ही तिच्या एवढा जीव लावला रे माझ्या आसन एवढा जीव लावला असं ती कायला मरून गेली असं एवढा लवकर
अरे पण ती बिचारी आजार ती बिचारी आजारपणानं गेली त्याचा तिचा काय दोष आहे हा
लावायचं ना बाबा जेव.
मी केलं ना तुमचं लग्न व्हायचं आधी.
सगळं केलं खाणं पिणं सगळं केलं आता तर आराम द्यावा की नाही
बरं एक बरं एक काम करा मला सरपंचाचा फोन आलेला आहे मला अर्जंट जावं लागन जा तुम्ही.
बाई बाई मी करते बाया लाडाची माझी बाई ग
हा ते बघ तू किती बोलतील पण शेवटी ती आहे तुही आणि पाहुणे व्यवस्थित राहा हे म, सासूबाईला कामात मदत करा शेतातले इकडचे
हा बोला ना हम्म. हम्म
काय नको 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 दादा नको नको त्यांना हिच्यापासून लय लांब ठेवा नको नको मी करते मदत
आठ दिवस काय दा बर मी जातो मी जातो व्यवस्थित राहा हा?
मामा आलो स- सोडवायला अ, येतो ना
नको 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 नको.
जावाय बापू बसा अयो
अयो, स- अरे, पाय घसरला मामी पाय घसरला हम्म?
पुरे आवर तुझ्या नवऱ्याला
अं?
हम्म.
तुझ्या नवऱ्याला आवरून
कसं आहे मामी
कसं आहे मामी काय कसं आहे मामी हा काय जावई?
ए जावई मी तुला जरा इज्जत ठेव नवऱ्याची
अहो, तुम्हाला इज्जत तुमच्या घरचे नाही देते तर माझ्या घरचे देतील काय
बर पोरे ऐक काय करायचं तुला खायला
हा मामी खायला ना चांगले अ, दोन बोकडे कापा बर का मी दोन खाणार
दोन बोकडे
हम्म दोन बोकडे कापा मी दोन खा मांड्या मांड्या अ, आज एक मांडी खाईन उद्या एक मांडी परदेशी एक मांडी असे जे मांड्या खाणार
बर ठीक आहे आपण आज ना
थांब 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 तुमच्या आई आली होती का तुमचा बाप आला होता तिला द्यायला इड हा दोन बोकडे खाईन हा मी कशाला खाऊ हा तुमच्यासारखी पिसाडेल काय मी हा?
तू नाही खाणार का मग हम्म? मार तू फक्त फक्त मटणाला हात लाव का मग तुझ्याकडे बघतो मी
अहो, तुमची नजर लागली ते पाचायचं बी नाही मला
खाऊ नको मी मामी दोन बोकडे कापा
बर जावाय बापू मी तुमच्यासाठी मटण आणाय जाते काय ती खालचं वावरातलं ना आंब्याच्या बुडक्यातलं गावात काढा आणि नारळाच्या काढताय ना जावाय तसा लय लाडाचं आहे
हम्म.
बरं मी काय म्हणतो मामी मटण जरा जास्त आणा माझ जोडी जरा येणार आहे ते जरा खादड हे जास्त घ्या ते जरा पाच एक किलो जास्त जाणार
तर
म्हणजे याच्याने तुम्ही काय त्याला बी सांगून आले ते काय
आता तुम्ही काय काळजीच करू नका. चला हा.
हम्म, आम्ही दोघं मिळून काढून टाकतो गावात
हा काढा चला तुम्हाला दाखवते चला दाखवते
चांगला बनवा मसाला मला माहिती आहे सगळं मला काय माहित नाही काय नाही येतो मी निघा तुम्ही मला काय माहित नाही काय माझे सगळं हम्म, पण त्या कधी येतो काय ना दोघं मिळून गावात काढतो मटण आणि मस्त एक क्वार्टर आणून येतो अरे मोठाच प्रश्न पडला आंब्याचं पहिलं काढू का नारळाचं काढू जाऊ दे आंबा जवळ आहे आंब्याचं काढतो कशी काढून कसं मोकळं होऊ आपण हाय.
चला तुम्ही आता हे- चला चला.
अयो मला वाटलं साप वायर ती घाबरतो काय जावं तुझ्या त्याला घाबरायचं नाही हम्म. मस्तपैकी मटण बनवणार दाबून खाणार अ सखाराम भाऊ मी काय म्हणतो क्वार्टर यायची क्वार्टर संध्याकाळी घेतली असते आता थोडी संध्याकाळी होय हाय तुमचा टाइम टेबलच असतो हा आपला टाइम टेबल नसतो आपण कधी बी घेत असतो हा, हा.
संध्याकाळी संध्याकाळी. आत्ता नाही संध्याकाळी.
या मग संध्याकाळी हम्म बसू हा हम्म. काय टाइम टेबल पाळून प्यायचं बुवा माणसारखं प्यायचं उठलं सुटलं की दारू अरे भांडते का म्हणे ना करणार ना मला काय अयो हम्म.
चला सासूबाई म्हणली सगळं गावात काढायचं मस्तपैकी मटण खायचं आणि मस्त क्वार्टर ओय बंट्या अरे एवढा एवढा उशीर असतो का एवढा उशीर असतो का
होय. हो. उशिराच लागला जरा यायला गाडीच भेटली नाही मोटरसायकल दोन चार हात केले एकाने त्या तिथं सोड एकाने तिथं सोड मग असं करता करता मी इथं आलो तुझ्यापाशी
हम्म सासऱ्याला पाठवलं असतं पण सासऱ्याला सरपंचाचा फोन आला कुठं जरी गेले बाहेर गावाला नाही तर पाठवलं असतं.
हा कुठे गेला सासरा?
काय माहित आता आपण कशाला विचार आपण जावं माणसं आपण नाही विचारणार
अय मग आता काय करतो तू इथं हा
बाबा तुला काम सांगतो हे दिसतं का हे आंब्याचे नारळाचे
हा उपटायचे का
ते न उपटायचे त्याचं बुड घेतलं सगळं गवत काढायचं आणि एका जागी ढीक मारायचं तोपर्यंत ना मस्त मेजवानी केलेली आहे.
मग काय करायचं हा
सासूबाईला चांगला बोकडाचं मटण आणायला लावलेलं आहे.
हा बाबू
हम्म. मी सासूबाईला आधीच सांगितलं ठणकावून म्हणलं मा जोडीत राहणार आहे जवळचा त्याला पाच एक किलो एक्स्ट्रा मग
हा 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 हायला मग तो लय फुल होतो हा?
मामा पण मी सांगू का म्हणते तू नसल्यावर ना मला करमतच नाही रे
हा हा मग तसंच मला कुठं करमलं रे दोस्त दोस्त नारा प्यार प्यार नारा जिंदगी बेसनम एतबार ना रहा एतबार ना रहा दोस्त दोस्त नारा प्यार प्यार नारा मला मला करमत नाही तुझ्याशिवाय माहिती का लगेच
हम्म. भास्कर रडवतो का आता मला रडवतो का चल लागावतो चल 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 लगेच हा, लगेच लगेच कामाला लागेल फाटा फाटा काम झालं पाहिजे ते नारळाच्या पुढे घेतलं उभं मी इथं काढतो
कुठं कुठं लागायचं हा झालं
हा मग येताना काय घेऊन नाही आला होय, मोकळाच आला का तू
अरे पैसेच नव्हते मी म्हणतोय रे मोटरसायकल हात करू करू आलो तुझ्यासाठी मी इकडं हा.
तू माझ्या भरोश्यावरच आला बुवा. जा बस बस जा, जा, कर लवकर हा मग सोपा विषय का आपला
तू सासू टपूर ये गवत उपटू का मग
मग काय म, उपट तिथं तिकडे जा जा म्हणे उपट झाडं उपटायची मला सासूबाई उपटून फेकून देईन मला.
आईला. आ- आ-
काय ग
काय नाही बाई मला तर लय टेन्शन आलंय.
कशाच टेन्शन येते
अगं मग नाही तर काय ग दर चार दिवसाला उठलं का इकडं दर चार दिवसाला इकडं गावात इज्जत नाही त्या माणसाला काही.
ऐक आता जे मी सांगते तसंच करायचं हा जो सारखा इकडे येतोय ना सासरवाडीला आता आपण याला गवत काढायला लावले हम्म? नाही मटण आणत ना चिकन आणत ना काय आणत मला कळतंय म्हणजे तुझ्यासाठी तुझा परपंच चांगला होण्यासाठी ह्याला ना भांडी पण घासायला लावायची कपडे हे धुयायला लावायचे हा परत बघ सासरवाडीचं नाव घेते का आईचं शिक काही तर हा.
हा ग तू म्हणती ते खरंय पण ते घरच्या कामाला हात नाही लावत इकडं बरं गेलं गवत काढायला.
अगं मला काय माझं ऐक सावतर आहे काय आणि सख्खी आहे काय बघतो आता.
हम्म. ते म्हणती ते खरंय.
सापडलं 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 सापडलं.
अय काय सापड रे?
अरे गवत सापडलं.
गवत?
हम्म हे बघ.
मला वाटलं का काय सापड दुसरं.
इकडे का ठेवतोय?
नाही का?
हे बघ, इकडे.
हा. अ, हा, बोल ना.
मी काय म्हणतो? अयो जरा पॉवर कमी झाली ना.
थोडं थोडं कमी झालं जराशी.
बरं मी काय म्हणतो सासूबाईकडे जाऊ तिला विचारू जेवायला झालं का थोडं जेव टाकून मग कामाला लागू.
हा. हा. आधी टाकू मग जेऊ मग कामाला लागू हा चल
हम्म. हम्म. असं करायचं का असं करू चल माझ्या मागे
मी काहीच म्हणणार नाही तू म्हणशील तेच खरं.
आता तुझा बाप पाठवलाय गावाला तुझा बाप येऊस तर ना हा बिस्तानाच गुटून पळायला पाहिजे इथनं.
हा ना असा पळव का परत आलाच नाही पाहिजे ग.
हम्म. हा, तुझं चांगलंच होईल. मला
नाही तर परत मग दुसरं कसं भेटत आणि कसं नाही.
कसं व्हायचं लेकरं तुझं मी करते बरोबर तू नको काळजी करू.
हा ना ग तुझ्या कोण आहे आता मला नाही तर माझ्या अख्खं वाटोळच वाटोळ आहे. दादाने तेव्हा चांगलं पाहून दिलं असतं तर आजी वेळ आली नसती.
नको रडू. आला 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 आला.
मामी.
बोला की जावाय बापू.
अं, जरा एक थोडस काम होत तेवढं कर म्हणजे नंतर लगेच आम्ही जेवायला बसून घेऊ.
हा.
अजून वाजते ना मला जाऊ दे शिजत असेल.
बरं ऐका की जावाय बापू.
ऐका माझं पहिलं मला जरा दोनशे रुपये देता का?
आता दोनशे रुपये कशाला आधी टपरी इथं मटणाची बंद आहे ना मटण नाही ना चिकन नाही.
मामी ओ मामी.
तू कधी आला बांड्या?
अ वहिनी हा बाई इथून उपटीलाय तर डायरेक्ट त्या खाण्यापर्यंत गावात उपटीलाय आम्ही दोघांनी बी.
हम्म. अरे पण मला काय चिमटीला सरक तिकडे थोडं हम्म.
हा
आणि ना मी आता बरं ऐका ना जावाय बापू मटण उद्या आणलं तर चालेल का?
हम्म. हम्म. नाही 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 असं थोडं, आ- असं मटन मटन आजच ना ते थोड्या वेळानं उघडा ना दुकान.
हा मग तोपर्यंत काय करा आता हिला पण लय कंटाळा आलाय आणि मला पण आलाय.
हा माझे ना लय हात पाय दुखू राहिले.
तुम्ही भांडे घासा आणि म्हणता तू भांडे धुवून घे.
हा मला जमायचं बाई.
हा.
हे
तवर मी जाते ना मग दुकानात.
हा
मटन घेऊन येशील.
हा हा
नंतर आम्हाला यायला पैसे आम्ही यायला देतो ना.
तीनशे रुपये.
मी वाटलं स ऐका ना मम्मीला मी अजून दोनशे रुपये वाढवा द्यायला होते.
हम्म. पैसे देता काय?
हा.
भांडत घासायचे तुम्हाला भांडत घासायचे फक्त.
हा चल मग घासू.
कुठे ठेवलं मग आम्ही साबण निरमा ती घासणी प- पाच मिनिटात घासून टाका तुम्ही.
सर्व आहे चला दाखवते चला. आपल्या बाथरूम मध्ये जावा घासा.
बाथरूम बी घासायचं काय?
पडशाल ना बोकांनी
बाथरूम घासू नका बाथरूम मध्ये भांड्यात जावाय बापू.
भांड
भांडे घासल्यावर बाथरूम.
घासा जा.
जा.
बंटे बाथरूम घासल बा बाथरूम घास रे चल रे हा चल
हा बाथरूम घासू आय, कसं रे
पाहिलं ना?
आई एवढा बाई तुझा नवरा दारूला हलकट असेल मला नव्हतं वाटलं ग.
अगं हलकट.
अगं मी तर तुझी सख्खी आई असते ना असला नवरा तुला बघून ग जन्मात दिला नव्हता. काय करू तुझ्या बापानं वाटोळ केलं ना पण मी आहे ना बहादरीन.
काय करते?
मी बघ आता कसं करून दाखवते तुझा परपंच हा.
हा ना ग.
जाऊ दे ह्याला बाथरूम घासू दे भांडी घासू दे. बघ आता.
चल तर आपण घरात जाऊन झोपू.
हा?
हा.
असं म्हणते का?
हा. चल.
अच्छा.
हा. बंटे अशा चकाचक घास धो ना आपलं चेहरा दिसलं पाहिजे काय म्हणजे सासूबाई खुश झाली का ते आता मटण त्यावर पैसे बी भेटते त्याचे.
हो हा नाही मला चहा तर द्यायला हो थोडं.
तुझ्यासाठी पाच किलो शेपट आणायला लावलंय का हलका समजतो का जावेल तू आता थोडं आपण घरची मदत केली आणि काय होतंय हा मग दर्दू
हा त्याला काय होत लाज धरा पाहुन जरा जराची मनाची जनाची मनाची अहो पोटासाठी नाचते मी परवा कुणाची पोटासाठी नाचते मी परवा कुणाची बोला मामी
काय अय, बंट्या? अय बंट्या. झाले नाहीत का भांडे?
झालं मामी झालं
झालं
हा?
हम्म
झालं
ते भांडे घासून झालं का स्वयंपाकाची तयारी करा.
हा
स्वयंपाक.
स्वयंपाक स्वयंपाक कसं करणार मामी तुम्ही तुमच्या हातचं मटण खाईन मी माझ्या हातचं नाही चांगलं लागत
हा. कसं करणार म्हणजे? अहो, मटणाची टपरीच बंद आहे काय मटण मटण करायला लागलाय?
हा हा
हा. टपरीच बंद आहे.
अय
टपरी बंद आहे अजून
हा.
मटणेवाल्याचं आज लग्न होतं म्हणून तो लग्नाला जाईल त्याच्यामुळे तो काही येऊ शकत नाही.
हा
तो उद्या परवाच उघडन दुकान.
आम्ही बघून येऊ अजून पैसे देऊ हम्म?
नको नको. माझा विश्वास नाही का सासूबाईवर?
आहे ना मामी आणि तुमच्यावर तर लय विश्वास आहे माझा
हा मग जसं सासू सांगते तसं वागायचं. मी म्हणल ते हा.
हा तस तस बरं ते पैसे दिले असते मग
पैसे देते ना. मी कुठं नाही म्हणलं पैशाला.
बरं बरं
तुम्ही कामाच्या आधी पैसे पैसेच काढताय. एक काम धड केलंय का?
अहो मामी झालं की काम सगळं आता काय राहिलंय आता फक्त जेवायचं आणि थोडं प्यायचं आणि आपलं टरक झोपायचं
ते काय नाही. ते मी काय म्हणते स्वयंपाक राहू द्या.
हम्म.
आता
हा अं, तेवढे कपडे राहिले तेवढे धुवून घ्या असं मम्मी म्हणती.
कपडे धुवून घ्या. कपडे.
कपडे धुवायचे कुठं संध्याकाळचं कोण आंघोळ करायचं तुमची बरं धुतो मामी मी कुठं काय नाही म्हणलो कपडे तर धुवायचे
हा.
कुठे आहेत? कोणते
आ, धुवून ते
ते मोरी ते माग.
हा
हा का मग ते कपडे धुतल्यावर भेटेल ना
तवर तवर घे ना काहीतरी.
मला तर सगळेच उतरायला लागले जाऊ दे मामी धु- धुतो कपडे.
जा ना मग.
ए, भांडे तुम्ही ना का आम्ही नेऊ नेता का?
आम्ही नेतो. म्हणा चालेच घरात त्या घरात घेऊन जा मग.
उचल भांडे प्यायची ना मटण खायची ना?
अजून पाचशे एक्स्ट्रा द्यायला लावते मम्मीला
हा मग अ, अ, उचल उचल.
देतात
मग?
उचल उचल पटकेस.
पाचशे देतात.
मग तुला पाचशे त्यांना पाचशे.
ते पाच कवडीने द्यायला बसल्या एखाद्या वेळेस.
उचल.
लय बोलतोय बंट्या.
ना मी दोस्त आहे मामी आपला जिगरी
मग काढून द्यायचा का?
आ नाही नाही जावाय बापूचा जिगरी दोस्त आहे ना जावाय बापू तसं आपलं शान आहे
जिगरी जिगरी नाही हम्म. त्याला पाच किलो एक्स्ट्रा आणा मामी
आता जावाय बापूची ना कशी चटणी बनवती बघ हा.
मम्मी धुईल का कपडे का ठेवील फाडून
हो. मामी वर्षभराचे कपडे एकदा दिलते काय गोधडा आणि गावड्या सगळ्या धुतल्या पार दमून गेलो आम्ही.
ते नाही का दसरा नाही का आला आता?
हा काय नाही आला असेल का आला असेल आपल्याला काय?
हा दसऱ्याचे. चार गोदाड्या होत्या ना.
बरं मामी आता एवढं काम केलंय सगळे उतरले आता पैसे द्या बरं थोडस करंट मध्ये येतो आणि ए, बायको बघ बिले लागले आता.
आणि कसले पैसे?
हा
कसले पैसे? आता तुम्ही नव्हते बोलले का पैसे तुम्हाला देतो थोडे थोडे तुम्ही या घेऊन आणि मटण बनवते.
आणि कसलं मटण
अहो कोण बोललं कधी बोललं तुम्हाला स्वप्न
मटण?
हा
बिप्न तर नाही पडलं?
स्वप्न
अया बाई माझ्यापाशी एक रुपया नाही सासरा गेला तुमचा गावाला आणि कुशाल मला बिचारा म्हणतोय सासूबाई मटण आणलं पैसे द्या.
आणि मा- माझ्याकडे
बाय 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 लय परवड झाली ग.
आणि माझ्याकडे कधी ठेवायला देत नाही पैसे तेव्हा माझ्याकडे पैसेच नाही.
हा मामी
अक्षय
तुझ्या नवऱ्याला लाज वाटत नाही सासूला पैसे मागाय?
मामी हा मामी आता जागेवर पलटी नका मारी जाऊन तुम्ही.
का हो? लाज नाही वाटत अहो तुम्ही पेल होते तुम्हाला काही समजलंच नसेल.
फेल होते म्हणजे काय जावाल काय किंमत बिंमत आहे का नाही?
आहे?
हा जे ते काम करून घेतले आता कुशल नाही म्हणता हा रुपया नाही
अ
भांडे घासून
ओ जावाय
म्हणता माझ्याकडे मटण बी नाही म्हणता तुम्ही हा यासाठी बोलावलं का जावायला तुम्ही चव घाली तर का जावायची तुम्ही हा हे काम करायला लावता जावायला?
अहो
अहो तुम्ही तुम्ही जाकी जाकीत केले दारू पेले होते.
अय जागे अजिबात थांबायची नाही तर चल पिशान.
नाही जावाय बापू दोन दिवस थांबा
नाही थांबणार नाही पिशान.
नाही ना अजून चार दिवस.
तू वय पिशान.
अहो जावाय बापू तुमचं सासरे येत्याल.
ते मामाला म्हणा जावाय गेला आता जावा का परत येतो. पिशान तू.
मी ना मी राहणार आहे
ए तू निघ पाय पाय.
अरे मी तुझ्या भरोश्यावर आलोय हो हा
कशाला माझा भरोसा नाही तर माझाच भरोसा नाही राहिला माझाच कोणावर भरोसा नाही आणि माझ्यावर ऐ, तू निघ.
अरे पण खर्ची तरी ती मला जायला.
अरे खर्ची म- म-
अरे.
हा माझ्याकडे शंभर होते मी आता आता तेवढीची पिऊन आलो तो.
म- मलाच नाही खर्ची तू आता तुझं मग जाय पाय पाय भाऊ मला नको सांगू.
मामी शंभर द्या ना.
ऐ, तू कापासून मामी
अरे देवा
हा
तू
क- मामी मामी
मग आता मग आपला जोडीदाराची मामी काय आणि मग आपली मामी काय एकच आहे.
कापासून मामी
मीच माझ्या नवऱ्याची वाट बघते कवा येईल कवा येईल कवा येईल.
जातो मी एखाद्या मोटरसायकल हात करू ना.
हा, जाय जसं हात करू करू आला ना तसं हात करू करू जाय पण
हा.
होय पोरे तुझा बाप तुला सांगून गेला का कवा येतो म्हणून?
मला तर नाही सांगितलं मला म्हटलं मी येईपर्यंत जाऊ नको.
ए बस येईपर्यंत मी काय थांबाली तर मोकळा नाही मी कोणाच्या हाताखालचा नोकर नाही मला हे असलं पटत नाही मी तरी केलं तर आशेनी तुम्ही चांगली आशा दावली मला तू पिशान जपल.
असे नाही मी नसते जात कुठं
अरे मी एक मिनिट अय पिशान पिशान पिशी पिशान चल.
मी नाही जाणार कुठं हा, हा, मग आपल्याला चार दिवस राहायचं होतं अजून
अरे मी इथं एक क्षण सगळं थांबणार नाही एक क्षण.
मग जा मग.
अहो जावाय बापू एवढं चिडू नये तुमची उतरले असेल तर तुम्हाला सासरे आल्यावर पाचतील की येतील.
जा म्हण म्हणजे? काय पाच तीन पाच मला काय तिथे भेटू ना माझ्या घरी बरं होतं तिकडं कसं ना कसं भेट एवढे काम करून घेतले एक ठेम एक ठेम सगळं तू आवाज सगळं नाही दिला तुम्ही मला हा मग अजिबात जमायचं नाही तू उठती का नाही उठती का नाही
नाही
अहो
तुमच्या पोरीला पाठवायचं का नाही
शी तोंडात तुका जाऊ राहिला ना.
उठ मग
अहो तिचा बाप येऊस तर राहू दे म्हणाल सावतराईने काय केलं
ऐ, तू पिशन पिशन
जाते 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 हा, आणते आणते.
अहो
अहो तुम्ही असे असताना मामी मला अजिबात वाटलं नव्हतं एक क्षण सगळं थांबणार नाही मामा आला ना मामा सांगा जाऊ चिडून गेले आणि परत कधी येणार नाही पिशन चाल के
तुम्ही तुम्ही तुमच्या शोधात थांबून राहा ना परत कधी यायचं नाही धरा हे तुमचं
अरे कशाला येतोय मी इथं परत काही इज्जत आहे का माही चाल चाल तू
हा, येते ना मग हळू ना
अहो जावाय बापू आ जावाय बापू काय अहो जावाय बापू थांबा आजच्या दिवस अ जावाय आणि यांना जायला पैसे नसतील ना नको ग पोरगी आहे आपली ए अर्चना
अजिबात थांबायचं नाही
अ, थांबा ना मम्मी आवाज देते ना माझी थांबा तुम्ही
अर्चना अय जावाय अर्चना अगं अर्चना इकडे इकडे अगं इकडे
तुम्ही जा मी आले
मी थांबणार नाही का
अर्चना इकडे इकडे तू कशी जाणार अगं अगं, तुझ्या बापानं अं, ठेवलं होतं पैसे एवढंच एवढंच आपलं आहेत खर्चा पाण्याला जाऊ दे आणि ते जावायला बिन हे कर
काय ग मम्मी अगं मम्मी. जाऊ दे ऐक ना मी काय म्हणते जरी ना तू तुला असं वाटू न देऊ का मी तुला जीव नाही लावत माझं तुझ्यातले जीव आहे. तू सावत्र नाही माझी सख्खीच आई आहे म्हणून मी तुझं नाही एवढं
येते येते का नाही तू अगं, येते का नाही तू चाल लवकर नाही ऐकायचं मामी मी थांब नाही चाल का चल लवकर
आवाज जावाय बापा ऐका की दोन तीन दिवस थांबा ना अहो अर्चना बाळा आवा जावाय
अहो पण
नाही नाही तू चल
बापू ऐका हो. थांबा जावाय बापू अहो जावाय बापू थांबा
अहो नाही नाही मामी मी काय थांबणार नाही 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 मी येणार नाही परत आणि मामाला मी सांगा जावा येत नसतो अहो, नको ए, चल ग अहो तुम्ही जावा आम्ही नाही येणार नको.
अहो जावाय बापू अहो जावाय बापू.